ए, काय करतो वरती?
काय नाही, इथून उडी मारणार आहे मी आता. माझा व्हिडिओ मग माझ्या व्हिडिओ व्ह्यूजच आहे नाहीत.
अय गप्प ये. येडा बिडा झाला काय? मी सांगतो पोराला, तो खाली ये आधी.
अरे व्ह्यूज कवा सांगणार तू?
अरे मी सांगतो तुला काय, ये तू खाली ये आधी.
एक महिना होऊन गेला.
अरे सांगतो तुला का, तू का डोक्याला टेन्शन, खाली ये बाबा आधी.
Hello guys, good morning, welcome back to my new vlog. तर जस्ट आत्ताच उठलोय. आमची दीदी काय काम कशी काम करते सकाळ सकाळ. वरती कडी उघडण्यासाठी आलती ती. मम्मी काहीतरी म्हणते तिथे. Happy birthday. झोप झोप. <laughs> कशी ऑलवेज देते. ही कशी शेकत बसल्यात.
उशीर आहे बाय. यांनी माझी पार पचका करून ठेवलाय.
काय केलंय मम्मी?
मम्मी, बस, मला ही अर्धी चपाती दे ठेवून.
अडीच चपातीतली अर्धी चपाती ठेवली होय.
अडीच नाही काय बान्या, एक खाल्ली नालायक तोंड्या. गप.
तर काय, जस्ट आत्ताच आंघोळ झाली आपली.
हो बाया, लय काळी दिसती का तुम्ही?
हा, काळीच आहे तू, काळी दिसती म्हणते. काय साईड आलाय आत्ता चवड्यात. मी चाललोय दुकानात. तर काय, आज शनिवार आहे आणि आम्ही चाललोय हनुमानाच्या आणि शनिदेवाच्या पाया पडायला. पहिले आपण आपल्या गावातल्या मंदिरात पाया पडतोय, त्याच्यानंतर कुरंगेवाडी शनिदेवाचं मंदिर आहे तिथं जाणार आहेत आणि त्याच्यानंतर आपलं मारुती चांद्याला जाणार आहेत. सो आता निघालोय. ओम पाया पडतोय. हे ओम थांबला इथं. आम्ही तिघ जण चाललोय. <laughs> दोन जण बोट करतोय मी आधी. तिघ जण चाललोय. तर काय, आपण आलतो श्रीकृष्णांच्या मंदिरामध्ये. तर इथं दोन मोर असतात, बट ते आता इथं नाही आहेत आणि आपण दर्शन घेण्यासाठी आलतो, बट मंदिराला कुलूप पण आहे. सो आपण दर्शन घेतलंय आणि कुलूप असल्यामुळे काय आत जाता आलं नाहीये, बाहेरूनच दर्शन घेतलंय. पण आतमध्ये एवढी छान मूर्ती ना, खूप छान आहे. तुम्हाला दाखवतो तिथून थोडीशी. आणि इथं जे मोर असतात ते आता इथं नाही आहेत. I think तिकडल्या साईडला गेले असतील ते. आणि इथं परिसरात पण इतकं छान वातावरण आहे ना, खूप छान आहे. कारण की सावली वगैरे आहे, इथं ब्लॉक टाकल्यात बसण्यासाठी, बसायला जागा आहे. मंदिराला मंदिराला पीओपी केली म्हणजे विचार करा ना किती छान आहे.
तिथं तुळस बांधली आहे जुन्या पद्धतीने, एवढं भारी. तर काय तिथं दाराला बघू शकता जाळी लावली, त्याच्यामुळं अजिबात मूर्ती दिसत नाहीये जास्त.
मी तुला काय बोललो?
ए काय करतो वरती? काय नाही, इथून उडी मारणार आहे मी आता. माझा व्हिडिओ मग माझ्या व्हिडिओ व्ह्यूजच आहे नाहीत.
अय गप्प ये. येडा बिडा झाला काय? मी सांगतो पोराला, तो खाली ये आधी.
अरे व्ह्यूज कवा सांगणार तू?
अरे मी सांगतो तुला काय, ये तू खाली ये आधी.
एक महिना होऊन गेला.
अरे सांगतो तुला का, तू का डोक्याला टेन्शन होतं? खाली ये बाबा आधी.
सायडा कसा पळत आलाय. <laughs> तर काय फादर आणि ते पण आल्यात. आपल्या इथं बांधकाम चालू आहे ना, ते बघायसाठी आल्यात सगळे. कोणती गाडी आहे?
सर्विस.
तर गाईज आपलं तिन्ही देवांचं दर्शन झालंय आणि ऊन पण खूप लागतंय. सो आता आपण घरी निघालोय. चलो तो फिर अभी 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 घर पे जाने का है. आणि काय बोलतात आपलं दुकान पण खोलायचंय. सो आता चाललोय घरी.
जमान जावा.
पाणी पितात.
प्यायचं का?
नको गाडी.
Yes bro.
चलो निकल गए अपन घर के लिए. मम्मी चावी दे दुकानची. गाईज घरी आलोय जस्ट एवढ्यात. तर गाईज दुकान चाललोय आता, चावी वगैरे घेतल्या. ओ म्हणते कशी बसल्यात तुझं दोघं जण टोकूची कसे बसल्यात. <laughs> आणि अक्षय <laughs> अक्षय दुकानापाशी गिराईक येऊन थांबल्यात, जा ना. तर गाईज घरी आलोय जस्ट एवढ्यातच, कारण की ते वरती टाकलेल्या तुरी आहेत ना त्या काढायच्या, गोळा करायच्या, त्याच्यामुळं मम्मी वरतीच थांबल्या. अरे कुठे गेली मम्मी? हा तोका तोका दिसा नाही नीट आता त्या दरवाजापाशी. हा हो का.
मी आता तेवढ्यात घरी आलो. ते तुरीस खूप जास्त वाढल्या होत्या ना, त्याच्यामुळं ते वाळाय टाकलेलं वरती हिरव्या होत्या. गाईज जरा काम आलं तर त्याच्यामुळं काय दाखवलं नाही डायरेक्ट. आता रात्र झाली, आत्ता दुकान बंद केलंय, आता घरी चाललोय. घरी चाललोय म्हणजे घरापाशी चाललोय. आता जेवण वगैरे करायचंय. आणि पुण्याचा माझा भाऊ आणि ते पण आल्यात. सो आता बघतो जमतंय का ब्लॉग काढायला. त्यांना नाही आवडत नाही का ब्लॉग काढलेला, त्याच्यामुळं जमला तर काढतो, नाही डायरेक्ट एंड करतो. कोण नाही हे तेच बघतो, कोण आहे का बघायला. काय दाखव दाखव ते. तर बघू शकतात गाईज, आमच्या डॉक्टर दीदीने सगळ्यांचं घरांचं घरच्यांचं टेम्परेचर मोजत या.
गाय नाही काय अन्नाला ताप आलता म्हणून मस्त काय काय घरात मोबाईल इडी बिडी
घरच्यांचं म्हणलं, घराचं नाही म्हणलं मी. वहिनी कशी बघते तिकडून. डॉक्टर दीदी काय म्हणणं आहे तुमचं? डॉक्टर दीदी
अरे गप्प.
जाऊ द्या रागाने बघ.
काय नाही टाकायला पान टाकाव का याच्यावर?
ऍसिड आणायचं ऍसिड.
नाही, पान टाकणार आहे मी.
ए हळू की डबं फोडाय नाहीत लावलं तुला, हळूहळू जरा नीट कर काम. मी इथं झोपणार. गाईज जेवण वगैरे सगळं झालंय आपलं. आता निवांत झोपण्यासाठी वरती आलोय आणि माझा भाऊ पण वरती. आतमध्ये काही व्हिडिओ बनवता येणार नाही आपल्याला. सो आपण आजचा जो ब्लॉग आहे तो आपण इथेच समाप्त करू. भेटू उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. I hope की तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील. आवडत असतील तर लाईक, कमेंट अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye.